शिवसेना भाजप युतीची.
महायुतीचे.
महायुतीची.
का बरं?
चांगले प्रश्न आहेत, कार्य क- चांगले कार्य आहे म्हणजे.
बरोबर.
होय.
म्हणजे केंद्रात राज्यात त्यांची सत्ता आहे म्हणून कोल्हापुरात पण त्यांची सत्ता हवी.
कोल्हापुरात बी सत त्यांची सत्ता हवी, त्यांची कामं चांगली आहेत, कामं चांगली.
कामं चांगली आहेत. बरोबर. मग कोणकोणती कामं त्यांच्या मार्फत होऊ शकतात येणाऱ्या काळात?
आपल्या सगळ्या पहिला प्रश्न कच कचऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न.
रस्त्याची कामं करतील का महायुतीवाले?
रस्त्याचे काम करणार की आम्ही माहितीच आहे ना शिवसेना भाजप.
बरं का?
त्यांची कामं चांगली असतात म्हणून आम्ही- पहिल्यापासून आम्ही पहिला आवडतात म्हणून आम्ही त्यांच्याकडे.
असं पहिल्यापासून त्यांची कामं तुम्हाला आवडतात?
शिवसेना आपल्या बी जे पी कमळ कमळ.
बीजेपी महायुती. कमळ.
होय. विश्वजित मोहितेंचा आम्ही प्रचार करतो. वंदना मोहिते माहिती.
हा, बरोबर.
होय, महायुती विकास काम त्यांच्याकडनं प्रश्न मिटणार ते.
भेटणार, बाकी कोण भेटू शकत नाही.
होय, तो मिटू शकत नाही, येत नाहीत कधी.
बरोबर.
त्यांचा त्यांना प्रश्न केला की मिटला लगेच वेळेच्या वर प्रश्न मिटणार, त्यामुळे होतं होऊ शकत मिटत नाही.
हा, बाकीच्यांकडून भेटत नाही.
ते येऊन जातात, त्यांना फोन केला की आपला नगरसेवकांना फोन केला लगेच वेळेवर प्रश्न माझा प्रश्न भेटतोय, तो मिटतोय.
बरोबर, भेटतोय. धन्यवाद काका.